थोबाड आपला काला, हा त्याने तुझा लगीन बी झाले, तर तू सनस्क्रीन लावून चालले कुठं? वाटतं तुला हजार रुपये भेटतील भेटतील का हजार रुपये? असतात त्या जे तीन हजारापर्यंत, अडीच ते तीन हजारापर्यंत इडल्या असतात.
ते बसले का सायदा बघा,
काय त्याचा फेवरेट आहे फार्म हाऊस पिझ्झा.
वांगा, बटाटा, वटाणा और घोसाळा.
वटाणा. तर पुढच्या वर्षी बाबांची कृपा असेल तर पस्तीस आयडीचा आपण तीनशे पन्नास आयडी. आपला हॉल्ट असतो ना, सो आपल्या पालखीतून असं एक बॅनर लावण्यात येतो की जेणेकरून जेव्हा पण जे पण पदयात्री इथून चालत येतात साईराम. आणि त्याच्यानंतर इथं पाठीमागे बघा काय दिसतंय, Birthday to you.
म्हणजे मी जेव्हा पहिल्या वर्षी बोललेलो घरी मला पालखीला जायचं, त्यावेळी त्यावेळी त्यांनी मला कायच बोललं नाही, हसत हसत मला जा सांगितलं. आणि आता ते बोलतात दरवर्षी तू जा पालखीला.
ठीक आहे. ओम साईराम. सकाळ झालेली आहे, सकाळ नाही आमची सकाळ झाली आहे सात वाजता, कारण की आम्ही रात्रीच तीन वाजता झोपलोय जेव्हा आंघोळ चालू होती सर्व पदयात्रींची. आणि आजचा हॉल्ट आहे जो गंधारीला होता, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं. सो आपण आता चाललोय पडघ्याला, जिथे आपला नाश्ता आहे. सरदार तारासिंग, माजी आमदार सरदार तारासिंग यांचा जो हॉल्ट आहे तिथे साईबाबांची खूप मोठी मूर्ती आहे, तिथे आपला नाश्ता असतं. आणि आजचा नाश्ता असणार आहे इडली असणार आहे, कारण की आज सुरुवातच आमची थोडीशी लेट झाली, माझी पण लेट झाली आणि बाकीच्या जेवढे पण सेवेकरी होते, कारण की कालचा नियोजनमुळं थोडासा दमलेलो होतो. आणि आता आपण इथून निघतोय, दिवस आहे दुसरा. सो कसा असणार आहे प्रवास, काय काय गोष्टी असणार आहेत ते तुम्ही आपल्या व्लॉगच्या माध्यमातून बघणारच आहात. तर जेणेकरून तुमच्यापर्यंत अशा रोज व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि घंटी तुम्हाला नक्की वाजणार जेव्हा रोज सकाळी दहा ते अकरामध्ये तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, जसं नेटवर्क असेल तसं. इथे आपली पूर्ण सेवेकरी आहेत, कोण कोण आहेत, काय काय आहेत, सो आपण ते बघूया. आता जाऊया. तो रात्रीचा जेवढा सुद्धा सामान होता तो सर्व आम्ही बॅगेत लोडेड केलेला आहे. हे बघा या साईडला आपले जेवढे पण नाश्ता आणि जेवण वगैरे असतं त्याचा सामान इथे असतो. आणि बॅगेचा टेम्पो सुद्धा पुढे गेलाय, बॉल आलाय. हे बघा इथे क्रिकेट खेळतात हे लोक. हा मैदान आहे बापगावचा आणि इथेच आता हा गव्हर्नमेंटने काहीतरी बॅरेट लावलेत जेणेकरून इथं म्हणजे आतमध्ये कोणी यायला नाही. पण आपली पालखी बघा इथं रात्री झोपलेली होती आणि इथून आपण निघालो. तर आपण पण आता निघतोय सर्व पॅकिंग करून डायरेक्ट पडघ्याला. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला नाश्ता आहे, हॉल्टवरून निघालो आणि नाश्ता आहे इडली सोबत चटणी. हे बघा मी मग काल रात्री सांगितले ना कालच्या ब्लॉग म्हणजे की हे इडल्या असतात त्या जे तीन हजारापर्यंत, अडीच ते तीन हजारापर्यंत इडल्या असतात. आणि प्रत्येक जण दहा ते बारा इडल्या खातात. जसं मनीष बघू, मनीष इकडे बघ रे.
पंधरा पंधरा नाही रे,
नाही तीन घेतले नाही. मनीष चा हुशार आहे, हुशार आहे, बारी बारीशी तीन वेळा झेलतो.
इथे आमचे पालखीचे उपाध्यक्ष. अरे बाबा दहा कोटा वाटत
परत
परत ना, मग ठीक आहे, असू दे. आणि गुलाबजामुन पण वाटतं नाश्ता लाडूला.
नाही, लाडू लाडू लाडू.
ठीक आहे ठीक आहे, नाही नाही असू दे असू दे असू दे. आणि आमचा हा हॉल्ट असतो नाश्त्याचा. सरदार आमदार तारासिंग माझेशी माजी आमदार होते, पण इथे आम्ही लास्ट टाइम आलो ना तेव्हा हॉल्ट बरोबर होता. आता घेतलं त्यांनी बनवायला. हे बघा साईबाबांची मूर्ती आहे, म्हणजे पूर्ण रिकन्स्ट्रक्शन करायला घेतलेलं असेल. सो मला असं वाटतं की पुढच्या वर्षी आपल्याला नवीन काहीतरी त्या हॉल बघायला भेटेल नक्की. आणि इथं आपली पालखी ठेवलेली आहे. हा निवारा असतो पूर्ण मोठा शेडचा, पण आता त्यांनी तोडलेला आहे. आणि इथं आपल्याला पालखी ठेवायला लागले. बघा इथं आपली पालखी आणि इथे आपले साईबाबा. हे काम चालू आहे पूर्ण. करत थोबार आपला काला, हा त्यांनी तुझा लगीन बी झाले, तर तू सनस्क्रीन लावून चालले कुठं?
बायको बोलली काला होऊन येऊ नको.
त्या बी नंतर बोलायचा पहिला होता गोरा ना बा गंडोलावर,
नाही, ती बोलते मी तुला घसून घसून गोरा केले.
सात सात दिवस में कलर गया.
सात दिन नाही कलर गयावर,
ती बोलते तुला घसून घसून मी गोरा केले, जाशील तर गोरा तर होऊ नये, तर घरात घेणार नाही.
घरान घेणार नाही. पण हे मस्त सनस्क्रीन ऍक्च्युली फेसला पाहिजेच सनस्क्रीन.
आता काय करणार, ऊन कुठे एवढा पडतो ना.
अरे पोरींचे वरच चोचलं तर तुमचं हे इथे निखिल बी होतं का फरक पडतो का येईन पण
मग ग्लो येतो, ग्लो. चिंटू लावतो बघ ना.
चिंटू चिंटू
डेंजर लावतो तो.
आता याने काल्याने पण लावले.
रे यश.
आता याला काही गरज आहे लावायची?
हा
गाणं करायचं का सांग? हे कधी काढले पाहिजे. आता तो पप्पू कुठे गेला? तो बघ पप्पू, तो बघ, तो आवला कोणा यो पप्पू इकडे ये तू.
तो बघ बापू बघ, तेव्हा बापूने बोलवले ते बघ.
नाही बम्मा, बम्माच्या तोयला नाही जाशील आज.
आणि
गॉगल मस्त आहे, विराट कोहली
मस्त मस्त विराट कोहलीने आणले. चला पोचा पोचा पोचा, चला दहा किलोमीटर आता.
चला बाय.
चला आई आले पहिली. ए भाई तू चालत नाहीस, तू काला प्रेम मध्ये आहेस रे? हा नाही असू दे गे सचिन. ये सचिन यावर्षी चालत नाही, नाही तर दरवर्षी असतो. आणि जन्मेश यावर्षी मला पहिल्या झेंड्यावरती, दरवर्षी असतो का नाही ना, म्हणजे दोन तीन वर्ष झाले ना तुला पालखीला, तिसरा वर्ष आहे पहिल्या झेंड्यावरती. आणि यावर्षी आमचा हॉल थोडासा चेंज केलेला आहे. इथे पोलिसांच्या जवळ नेला आहे आम्ही डायरेक्ट. पोलिसांचा इथं स्पेशल युनिटचा आहे, म्हणजे वाशिंदला आहे. जिथे आपला हॉल्ट असायचा त्या हॉल्टला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन पूर्ण झाल्यामुळे तिथे आपल्याला हॉल्ट भेटला नाही. सो त्याच्यात चार पाच किलोमीटर पहिलाच आपला हॉल्ट आहे. तर दुपारचं जेवण काय काय त्या सर्व आपण बघूया जाऊन. पण त्याच्या पहिला मी तुम्हाला अजून काहीतरी दाखवतो. तुम्ही सकाळपासून बघत असाल की याच्या व्हिडिओमध्ये हे काय दिसतंय तिथे. तर मी जन्मेश सांगितलं, जन्मेश पकड जरा मोबाईल. आणि सर्वात पहिला तर इथं साईराम आणि त्याच्यानंतर इथं पाठीमागे बघा काय दिसतंय. कसं वाटलं नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये, कारण की ही पेंटिंगसाठी वैभवी ताईंनी मला त्यांच्या इंस्टाग्राम I D मी इथं मेन्शन केलेली आहे. त्या ताईंनी मला पाठवून दिला आणि मी फक्त त्यांना सांगितलेलं होतं की असं असं मला हवं आहे. तर खूप सुपर बनवलं, नाव पण आणि पेंटिंग पण. जे आपल्या घरी घरात ऑफिसमध्ये तुम्ही मूर्ती बघितलेली असते साईबाबाची वन साईड फ्रेम असते, हुबहू तशी बनवलेली आहे.
फक्त एवढं आहे की मला झोप आली आता बोलताना, सकाळी लवकर उठलोय. आणि हो, त्यांची I D तर मेन्शन केलेली आहे, तुम्ही इंस्टाग्रामवरती पण जाऊन बघू शकता आणि आपल्या यूट्यूबचं डिस्क्रिप्शन पण बघू शकता किंवा डिस्प्लेला कुठेतरी दिसत असेल. सो तुम्ही साडी, ब्लाऊज, जे पण काय आरी वर्क असतात किंवा फॅब्रिक पेंटिंगची कामं असतात, तुम्हाला कुठलंही नाही, साईबाबा नाही कुठून तुम्हाला कुठलीही डिझाईन हवी ती तुम्ही त्यांना त्या ताईंना पाठवा आणि पूर्णपणे ते ब-, करून भेटेल. सो thank you ताई मला या एवढा सुपर्बचा शर्ट पाठवल्याबद्दल. आणि आपण आता जेवणाचं नियोजन काय ते सर्व बघणार आहोत. ओम साई. चला आता आलो आपण हॉल्ट वरती दुपारच्या, जिथे मी तुम्हाला सांगितलेल्या जेवणाचा. नितीनदा काय आहे जेवायला?
वाटाण्याची भाजी, डाळ,
दाल, ठीक आहे, आणि मॅगी मसाले के साथ.
ही घाण होल ना.
ए बाबा कसं चाललेला? थांबा ना, नाश्ता कर, नाश्ता कर, नंतर बोल.
सकाळी नाश्ता करायला वेळ नाही भेटला ना.
बरोबर आहे, नाही आपली सेवा कार्य करता करता वेळ नाही भेटत ना तेवढा. चला वाटाण्याची भाजी आहे आणि डाल आणि वांगा. अशोक दा वांगा अजून काय आहे?
वांगा, बटाटा, वटाणा और घोसाळा.
वाटाणा. काय काय घोसायला कुठली भाजी आहे?
घोसाला घोसाला भाजी आहे ती घोसाले.
नवीन भाजी आहे.
हा, नवीन भाजी ती.
वा वा, थांब बघूया. आणि इथं आपले सर्व कटिंग मास्टर आहेत, कटिंग मास्टर इथं आहे बघा, कटिंग मास्टर बसलेले इथं बरोबर दादा.
हा.
हा कोशिंबीर कटिंग या साईडला सर्व सलाड कटिंग होते. आणि ज्यांना कोणा ब्लड वाढवायचं असेल त्यांनी बीट खा. हा, इथं बघा कोणाला सुरी धार करायची असेल तर दादांकडे सुऱ्या भेटतात धार करून. <laughs> चला विनोद दा के मोबाईल आहे ना तो I D जरा नीट कर तुझी, तुम्ही नीट लावला ना टी शर्ट वर, मी नंतर लावून देतो तुला. ठीक आहे. आणि इथं बघा आमचे इथे तुम्हाला दिसत असेल श्री साई सेवक मंडळाची I D batch या वर्षी आपण सेवेकरी लोकांनाच दिल्यात. तर पुढच्या वर्षी बाबांची कृपा असेल तर पस्तीस आय डीचा आपण तीनशे पन्नास आयडिया करू नक्कीच. म्हणजे एकूण एक पोरांना सर्वांना आपण देऊ. आणि खूप छान वाटतं असं काहीतरी नवीन करायला. आणि केली आलेले दिसतात ते मला. सो आपण जरा आता जाऊया केली खाण्यासाठी. नवीन कोणीतरी पाठवून दिली असेल नक्कीच. आणि हा आमचा टेम्पो आहे जिथे आम्ही पूर्ण बाटला, पूर्ण राशन असं घेऊन जायला लागतं, शेगड्या घेऊन जायला लागतात. आणि तिकडे आपली मशीन आहे बघा त्या साईडला, ज्याला तुम्हाला सीओ टू मशीन बघायला भेटते. आणि हे सकाळी आम्ही इडलीसाठी पूर्ण वापरलेली गोष्ट होती. तर चलो आता बघूया जेवण झाल्यावरती. दादा एवढा लेट कसा होणार तुम्ही?
साठ रुपये मागवला, साठ रुपये मागवला,
तुमच्या ग्रुप मधल्या माणसाचा बर्थडे आज, बर्थडे वाला आवाज दिला, लक्ष बी नाही.
साठ रुपये घालवला त्यांना. साठ ऑरेंज
मग संध्याकाळी संध्याकाळी भेटू संध्याकाळी. चला जेवण स्टार्ट झालेलं आहे आणि वाशिंदला आपला हॉल्ट आहे दुपारचा. आपण थोडंसं पुढे होतो यावेळ नेक्स्ट, म्हणजे दरवर्षी पण यावेळी आपण थोडासा वाशिंदपेक्षा थोडासा मागे आहो. आणि या बघू शकता तुम्ही आजचा नियोजन जेवणासाठी.
चलो
भाऊ ये जेवायला ये भरून
जेवायला, जेव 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 जेव. तुमचा नंबर पहिलाच रे.
डायटू आहे.
हा नाही गे, ठीक आहे, असू द्या. जेवायला काय काय मी तुम्हाला दाखवतो जरा, दोन मिनिटं थांबा. जेवायला काय काय इथे आहे राईस, आणि राईसच्या नंतर तुम्हाला बघायला भेटते डाळ, खूप गरम गरम डाळ आहे. आणि दादा तुम्ही डाळ का नाही घेतली हो?
ना तो भातावर रसा घेतो, भाजी भारी.
अच्छा भाजी ठीक आहे, असू द्या. आणि इथं वांग्याची भाजी म्हणजेच वाटाणा फ्लावर आहे आणि त्यात वांगा सुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर गुलाबजामुन, हे बघा हे गुलाबजामुन आम्हाला अनलिमिटेड शिर्डीत पोहोचेपर्यंत गुलाबजामुन आम्हाला बघायला भेटतात या पालखीमध्ये. त्याच्यानंतर पापड आहे आपल्याला, आणि पापडच्या नंतर कोशिंबीर. कोशिंबीर असण्याचं कारण असं आहे की ऊन खूप लागतंय आणि कोशिंबीर थंडक देतो. आणि त्याच्यामध्ये गाजर, बीट, मुळा सर्व काही गोष्टी आहेत आणि मिरची सुद्धा आहे. आणि गमछा, गमछा ऊन थांबवण्यासाठी आहे, तो गमछाचा पण प्रकार आपण आज देतोय. सो चला आपण पण थोडंसं जेवून घेऊया. साईराम. आजची मंडळी बघा, ही आमची लाईन आहे जेवणाची. इकडे सर्व झोपेतून उठलेत ना डायरेक्ट.
सायराम सायराम.
हात बीत धुतला का नाही?
हा सगळा धवले, हात धवलं, तोंड धवले, सगळं धवले.
<laughs> हा ठीक आहे, चाल. एक नाही नाही घेतलं तो बर्थडे बॉय. चला आज साईराम. ही पूर्ण लाईन लागलेली आपल्या जेवणाची. अरे बापरे, चांगलीच लाईन आहे जेवणाची. इकडे सर्व जेवणाची लाईन चांगलीच आहे बरं. हा नाही दम लागतो ना भाई, माणूस बी अक्कम होतो. आणि इथं आपला हॉल्ट होता दुपारचा, जो जेवल्यानंतर आपण आराम करतो. आणि त्या साईडला सुद्धा आहे. आणि बघा इथं पोलीस युनिट आहे या साईडला. तर चला जेवायला आपण पण जेवून घेऊया, बाकीचा पुढचा नियोजन तुम्हाला समजेल. दुपारचा जेवलो आणि थोडासा आराम वगैरे केला आणि आता आलोय आम्ही जो आमच्या पालखीतली सर्व मुलं तिथे येतात, म्हटलं ऐंशी टक्के मुलं तर येतातच. अं, शापूरलाच एक अं, छत्री हॉटेल आम्ही म्हणतो तिथे. बघा आता आम्ही मागवलंय बर्गर. हा साईडला बर्गर, फ्राईज आहे आणि कोक आहे. आणि तिकडे मंडळी बसले तर सायदा बघा, हे बघा सॉस सायदाचा फेवरेट आहे, फार्म हाऊस पिझ्झा. हा आणि इकडे बघा इथं पण आपल्या पालखीतली लोक इथं पण आहेत, इथं पण आहेत आणि इथं पण आहेत. थोडंसं आपण अजून काहीतरी बर्गर पण आणि थोडंसं चहा वगैरे पण सांगूया. जरा संध्याकाळ आहे तर थोडा फ्रेश फ्रेश होऊया. आजचा माझा दिवस ना पूर्ण झोपूनच गेलाय, कारण की काल एवढी झोप होती, सकाळी साडेचार वाजता झोपलेलो होतो आणि परत सातला उठलो. आणि उद्या नाही, आज प्रॉपर टायमावरती झोपावं लागेल, नाही तर पूर्ण दिवस फुकट जातो. आणि आज झोपून झोपून सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आणि आज ड्रोन उडवलेला पण त्याचा फुटेज एवढा घेता नाही आला, कारण की ऊन खूप होतं आणि हायवेच्या बाजूला हवा खूप येत होती. तर ड्रोनचे फुटेज तुम्ही बघितलेले असेल किंवा नाही टाकणार मी, पण उद्या सकाळी किंवा उद्या दुपारच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ड्रोनचे फुटेज बघायला भेटतील.
चला पहिला बर्गर खाऊन घेतो. हॉल्टवर तिकडून निघालो हॉल्टला पोचायला आणि हॉल्टवरून पोचता असं मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की थोडेच टाइमात आपण इथून आता शहापूरला पोचूया. पण जेव्हा आपले साईराम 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 साईराम, हे बघा या साईडला आम्ही जेव्हा आपला हॉल्ट असतो ना, सो आपल्या पालखीतून असं एक बॅनर लावण्यात येतो की जेणेकरून जेव्हा पण जे पण पदयात्री इथून चालत येतात, जेवढे पण पदयात्री असतात ते सर्व चालत येतात आणि हा बॅनर बघून म्हणजे त्यांना समजतं की आपला स्टॉप इथे आहे. सो या साईडून ती लोक जातात. आणि एक फायदा ही गोष्ट असते की आपला पदयात्री जो असतो की आपण आपल्या हॉल्टच्या पुढे किंवा आपला जो दुपारचा जेवण किंवा रात्रीचा जो हॉल्ट असतो त्यांनी पुढे न जाता, कारण की हा ही एक लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही पदयात्रा करताना तर ही एक निशाणी लक्षात ठेवायची. तुम्ही जे कुठल्याही मंडळातून जात असता तेव्हा ही एक निशाणी. आणि मला असं वाटतं की मुंबईतले आपले जेवढे पण महाराष्ट्रातले पदयात्रे करतात, पालखी सोहळा असते प्रत्येक मंडळाची, ते नक्की हे प्रिफेर करतात आणि याचा खूप फायदा होतो, कारण की आमचे बरेचसे पदयात्री एक दोन टायमाला गेले म्हणून आम्ही हायलाइट एरियामध्ये असं बॅनर्स ठेवतोय बघा इथे. आणि इथे आपले साई सेवक आहेत. साईराम, तर चला आपण जाऊया. साईराम साईराम. हे आस्ते आस्ते येतात आहे. सो इथून आता आपला हॉल्ट असेल. महाराज की जय, जय साईराम. हा इथे प्रवेशद्वार आहे आपल्या हॉलचा आणि इथं देवस्थान शिवगंगा आहे, तुम्हाला बघायला भेटेल. साईराम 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 साईराम. हा जो हॉल्ट आहे ना, या हॉल्ट वरती मंदिर आहे, शिव मंदिर आहे आणि त्याच्या खूप साऱ्या स्टोऱ्या आहेत. सो त्या एक स्टोरी मी नक्की तुम्हाला तिकडे गेल्यावरती शेअर करेन की त्या मंदिराची स्टोरी काय. तिकडे कुंड आहे असा आणि नदीच्या बाजूला आहे, कुंड आहे. आणि मी मागच्या वर्षी सुद्धा ब्लॉगमध्ये बोललेलो, पण यावेळी जर आपले नवीन बघणारे लोक असतील तर त्यांना माहिती असेल शहापूरला हा खूप फेमस आहे. इथे बऱ्याचशा देवस्थानाच्या म्हणजे बरे तुम्हाला शिव मंदिर सुद्धा आणि अजून बरेचसे दोन तीन मंदिरं आहेत तिकडे, पुजारी वगैरे ते आपल्याला सर्व सांगतील. आपण पहिला तिथे हॉल्टवर जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते तिकडे. आज रात्री सुद्धा दाखवेन आणि सकाळचे जेव्हा एकदम व्ह्यू असतो ना सकाळचा पॉईंट, तिकडं कुंडात आंघोळ वगैरे करायला खूप भारी असतं. समोर आता आता आपला हॉल्ट आलेला आहे बघा या साईडला. जसं मी सांगितलं की समोरचा तुम्हाला हा हॉल बघायला भेटणार आहे. आणि आल्या आल्या इथं आमचे साई सेवक आलेले आहेत, शैलेश भोईर आहेत, त्याच्यानंतर दादा आहेत. आणि दादा तुम्ही चालत येणार होते, मी असं ऐकलेलं होतं.
आता चालतच आलोय ना.
चालत इथून पुढे आहे का परत घरी जाणार आहे चालत?
नाही नाही, इथून नक्की नक्की.
नक्की ना? ठीक आहे. आणि आज मला थोडंसं म्हणजे चायनीज वगैरे नाही ना आज आपल्या इकडं?
ते दादाला माहिती काय ते.
दादाला माहिती आहे ना, ठीक आहे. कारण की या हॉलला तुषार म्हात्रे कोपरजे त्यांचा जेवण असतो, पण यावेळी आम्ही I think पुढे आहे ना हॉलला केलं का शैलेश? चौथ्या दिवशी केलेलं आहे, घोटीला केलेलं आहे. म्हणजे जिथं आम्ही भेल खातो भंडारद्वारेला, तिकडची भेल खूप फेमस आहे आणि नक्की तो तुम्ही चौथ्या किंवा पाचव्या दिवशी ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि इथं आज आमचे सर पण आलेले आहेत. साईराम साईराम.
नेहमी सर आपले इथूनच जुळतात. सकाळी तुम्ही येणार ना सर? का आता आलेलेच आहेत? पहाटे ना, ठीक आहे. म्हणजे बॅग वगैरे घेऊन येतात. आणि आज इथं अशोक दादा आहेत आणि बघा साई सेवक आहेत इथं आपले. त्याच्यानंतर जेवणाचं कार्य चालू आहे. तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन कुंड, मंदिर आणि काय गोष्टी आहेत ते रात्रीच्या जेव्हा मी झोपू तेव्हा एक मंदिराची स्टोरी सांगेन किंवा सकाळच्या व्लॉगमध्ये इकडं मंदिर तुम्हाला दाखवताना पूर्ण व्हॉइस ओव्हर करून दाखवणार आहे. सो आत्ता भाजी काय आहे, जेवायला काय आहे ते सर्व आपण बघू. मी नेहमी तुम्हाला आल्यावरती काय ना काय दाखवतो, पण मला आज ना एक चांगला सुगंध येतो, मला माहिती नाही, मी दादांना विचारेन काय आहे. आणि इथं भाजी करायला घेतली काहीतरी, अं, काजूची भाजी. दादा कुठली भाजी? काजूची भाजी बघायला भेटते. आणि आपले जेवढे पण सेवेकरी असतात ते आल्या आल्या त्यांचं तेच काम असतं की पदयात्री करून आलेली लोकांसाठी जेवण बनवणं. आणि इथं पण इथं भाजी कसली आहे, तीच आहे का, काजूचीच आहे का दादा? लेमन लेमन राईस. अरे वा, बघा आमचे पालखीचा अध्यक्षच कुक आहे, तर असं नवीन नवीन काय ना काय प्रकार बघायला भेटतं जेवणाचा. आणि लेमन राईस आहे जो आपण ते सुद्धा टेस्ट करूया आणि काय काय गोष्टी असतील ते पण बघा. कारण की या हॉलला आमचा चायनीज एक स्पॉट फिक्स असतो, इथं आम्हाला चायनीज बघायला भेटतं. तर लेमन राईस बघायला भेटतं, तर कसं असेल नक्की समजेल. काय आम्ही तर टेस्ट नाही केलं, पण आपण नक्कीच आपले पदयात्री जेवढे खातील त्यांना समजेलच लेमन राईस सोबत. आणि दादा लेमन राईस सोबत अजून काय ते आता बनल्यावरच बघू आपण.
लेमन राईस सगळं काजू
काजू, काजू मटर,
आणि एक कोबी, त्याला कोबी तोरण तोरण.
कोबी, तोरणची भाजी का, ठीक आहे, असू द्या चला. आणि मी तुम्हाला हॉल दाखवतो इकडे बघा, या साईडचा हॉल्ट आहे. जसं बॅगी सर्व लागलेले असतात बघा, हा हॉल्ट असतो, इथं हा हॉल्ट आहे, हॉलला बॅगी काढलेल्या असतात, पण जो तो पहिला जसा येतो तसं इकडे लाईनीत बॅगी लावतात. हे बघा इकडं इकडं. आणि आपली थोड्याच वेळात आता आरती चालू होईल, सात वाजायला आलेले आहेत, सो आरती आता चालू होईल. इकडे पण एक हॉल्ट आहे साईराम, आणि आतमध्ये पण हॉल्ट आहे, तर तिथे सुद्धा आपण आता जाऊया. चला जेवणाच्या लाईनीची इथं आलोय आणि आल्या आल्या इथं भाऊ लोक आहेत आपले मागा. आज काही तकलीफ नाही ना भाऊ तुम्हाला चालता वेळी? काहीच नाही, काहीच नाही, असे द्या. हे बघा दुसरे ताटात पण जेवता आणि परत दुसरे ताटात पण नवीन ताट पण घ्यायला येतात जेवायला.
बाबू आपण दोघं एक जेवायचं ताट घेशील नाही बोलतो.
बघा, ओ नाही नाही ते नाही, असू द्या. आणि इथं आपण जेवायला आता बघूया काय काय आहे जेवण्यासाठी. तर सर्वात पहिला इथं आहे लेमन राईस, आणि त्याच्यानंतर आहे इथं तुम्हाला काजूची भाजी बघायला भेटते. आणि काजूची भाजी झाली की मग त्याच्यानंतर तुम्हाला कोबीची भाजी, कोबीची भाजीच्या नंतर गुलाबजामुन. आणि आज दोन स्वीट आहे आपल्याकडे, म्हणजे गुलाबजामुन तर मॅन्डेटरी आहे आपल्या पालखीमध्ये शेवटपर्यंत. पण त्याच्यानंतर तुम्हाला एक काय कृष्ण आहे हलवा, दुधी हलवा, हे दुधी हलवा आहे. आणि त्याच्यानंतर मिरची बघायला भेटतं, म्हणजे गोड आणि तिखट दोन्ही सोबतच आहेत. आणि त्याच्यानंतर अरे बापरे जिलेबी, जिलेबी आणि ना गुलाबजामुन, इसका भाई इलाज नहीं है, हमारे इसमें बहुत मिलता है बहुत. आणि जिलेबीच्या नंतर पापड. तर चला आपण ही सर्व आता डिशेस घेऊया आणि मग जेवायला बसूया. मी तुम्हाला दाखवला पण माझी डिशेस एम्प्टी आहे. हे बघा दोन दोन डबल डबल जेवतात. पवन याला बघ नुसता जेवायला, अंग याचा जेत किती जेवायला.
हाऊस जेवता डायटू आहे.
असू दे, चला आता आपण घेऊया लेमन. तुम्हाला सांगितलं का आपल्या भावाचा बर्थडे, वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा, साईबाबा ब्लेस you. आणि यांचा ग्रुप आहे फोर सिक्स, यांचे ग्रुपचे मेंबर अजून आलेले आहेत थोडेफार आहेत. तर रोहित आले, तो आला का नाही वर्षी चालत नाही आला, ठीक आहे असू द्या. चला तर आपण केक कट करतो. रोहित घे, आताच केक घे. चला Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vivek, happy birthday to you. इथं जेवताना केक वर तोंड बाय आजा. अरे भेटल, माहिती आहे तुमचाच ग्रुप आहे. केतन कसं आहे माणूस तुझा?
पाहिजे ना आम्हाला विवेक दादा बटांक.
ते पण आहे, बरोबर आहे, बरोबर. पार्टी नाही दिली मग केक, केक पाहिजे. वाटतं तुला हजार रुपये भेटती भेटतील का हजार रुपये? असू द्या. चला इथं आता बसलोय जेवायला आणि ताट पण घेतलेला, त्या साईडला पोरं आहेत, त्यांना पण थोड्या टायमात जाऊन भेटूया. साईराम जेवण वगैरे सर्व झालं आणि जस्ट आरती झालेली आहे आणि पोरं पण झोपलेली आहे. सो पालखीत ग्रुप्स येतात, त्या ग्रुपला आपण आता शेवटचे जे पण आता तर आजचा दुसरा दिवस आहे, पण येणारे अजून चार पाच दिवस असे काही ग्रुप्स असतील जे आपण वरती गावातून येतात किंवा मुंबईतली पोरं पण येतात आपल्या दातिवली गावच्या पालखीला. जी लोक जात पण असतील पालखीला किंवा बाहेरच्या पालख्या बघत पण असतील, तर आपण त्यांच्याकडून आपल्या पालखीबद्दल कसं वाटतं आणि आपण पालखीत अजून काय केलं पाहिजे आणि कसं जेवण वगैरे असं किंवा नियोजन कसं त्याच्याबद्दल विचारून घेऊया. तर इकडं आपला ग्रुप आहे साई बाबा की जय. भाई कसं वाटलं तुला या पालखीत येऊन? किती वर्ष झाली तू येतोस पालखीत?
पालखीत मला येऊन तर दोन वर्ष झाले, पण दोन वर्षात मला एवढी मजा आली. बाहेरच्या पालखीमध्ये मी कधी गेलो नाही, कधी एक्सपिरियन्स पण नाही. या वर्षी सेकंड वर्ष आहे माझा. खूप दुसऱ्याच दिवशी एवढी मजा येते, अजून पुढे सहा दिवस बाकी आहेत, अजून खूप मजा येईल अशी अपेक्षा आहे. सगळेजण चांगले, सगळे म्हणजे नियोजन व्यवस्थित असतं सगळं एकदम, कायच कुणालाच काय इजा होऊन देत नाही, कायच होऊन देत नाही, सगळं एकदम मस्त चाललंय. साईबाबांच्या आशीर्वादाने सगळं मस्त चाललंय एकदम.
आणि घरी हा तुझा किती वर्ष आहे आमच्या पालखीत, म्हणजे आपल्या पालखीत दुसरा वर्ष.
दुसरा वर्ष, दुसरा वर्ष.
तर मग घरच्यांची अपेक्षा का? तुझं पहिल्या वर्ष गेला असेल तर घरी सांगितलं असेल ना पालखीत हे अशा अशा गोष्टी करतात, तर घरच्यांचा तुझा काय होता बोलणं घरच्यांना?
हा सांगी घरच्यांचं तर म्हणजे मी जेव्हा पहिल्या वर्षी बोललेलो घरी मला पालखीला जायचं, त्यावेळी त्यावेळी त्यांनी मला कायच बोललं नाही, हसत हसत मला जा सांगितलं. आणि आता ते बोलतात दरवर्षी तू जा पालखीला.
ठीक आहे साईराम. आता ते मागच्याकडे माईक.
साईराम.
अ, सायरम, तुझं नाव काय आणि तू किती किती वर्ष झाले पालखीत येतो?
माझं नाव पार्थ जयेंद्र बैकर. माझा हा पहिलाच वर्ष आहे.
ह्याच्या अगोदर गेलायस का पालखी वगैरे मध्ये?
नाही.
सो तुला कसं वाटलं नियोजन आणि येणाऱ्या अजून दोन दिवसात कसं वाटलं जे, तर त्याच्याबद्दल तू तू बोलू शकतो दोन शब्द.
नियोजन नियोजन तर लय खूप छान आहे. असे चालताना खूप मजा येते पोरांसोबत. पालखी बिलकी खांद्यावर देतात. आज आजच मी पालखी घेतली. सेवेकरी पण टायमावर सेवे म्हणजे सेवा करतात. पाणी बिनी जेवण वगैरे खूप चांगला असतो.
लास्ट काय बोला, लास्ट असू द्या.
अरे मला.
आणि हे पोरं म्हणजे नवीन पोरं आहेत, सो आपण कसं गावातली पोरं आहेत ना, तर त्यांना भेट देतोच, पण बरं यावर्षी जरा आपली जी पोरं येतात ना, नवीन येतात, त्यांना पण थोडा रूल अँड रेग्युलेशन माहीत पाहिजे आणि त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केली आणि सांगितलं की खूप छान असतं. तर चला आपण आता जाऊया, दुसरी काही लोक आहेत किंवा बाहेर काय कार्यक्रम चालू आहे तो बघूया. आणि हे यांचा होतं, हे शेवट, हे लोक तर आता शेवटपर्यंत असतीलच आणि मध्ये अगदीवर भेटतील. आणि आमच्या उद्या अजून रील्स वगैरे पण आपण काढणार आहोत ना, तर फक्त बोलताय तुम्ही नाही ना?
काढणार आहे, काढणार आहे. नाही नाही काढतो, रोज रील्स काढतो, रोज अपलोड करतो.
ठीक आहे चला, ठीक आहे चला. साई बाबा की, साईनाथ महाराज की.
जय जय.
आणि आजचा व्लॉग मला नाही वाटत की एवढा नीट असेल, तुम्हाला बघायला भेटला असेल, कारण की मी पण खूप दमलेलो होतो आणि त्याच्यामुळं मला प्रॉपर काय व्लॉग्स वगैरे व्हिडिओ काढता नाही आला. आणि आत्ता सर्वजण झोपलेत, वाजलेत सव्वा बारा. हे बघा तीन वाजता उठायचं आहे आणि सर्वजण झोपलेले आहेत. आपले जेवढे पण पदयात्री आहेत चालत जातात, या साईडला सुद्धा झोपलेले आहेत आणि कुंडाच्या त्या साईडला झोपले आहेत, जे तुम्ही सकाळी कुंड बघणार आहात. तर सर्व तिकडे झोपलेले आहेत आणि आपले सेवेकरी पण झोपलेले आहेत, पदयात्रीसुद्धा झोपलेले आहेत. आणि उद्या सकाळचा जो आमचा नऊ किलोमीटरचा नाश्ता आहे, म्हणजे शहापूर ते जो वाशिंदवरून शहापूरपासून ते खर्ड खर्डी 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 का आटगावला नाश्ता आहे. सो तो नाश्ता नऊ किलोमीटरची रनिंग आहे, तो बघू आपण साडेपाच सहा वाजता आपला पालखी निघेल, आपली पालखी निघेल. आणि बघा सेवेकरी इथे सर्व झोपलेले आहेत. आणि या साईडला हे आपली साईबाबांची मूर्ती झाकून ठेवलेली आपण. आणि हे आपलं सर्व <clears throat> टेम्पोज आहेत जे आपण म्हणजे जेवढं जेवण वगैरे होतं त्याच्यानंतर आपण सर्व याच्यात खुर्च्या वगैरे सर्व सर्व लोडेड करतो आणि त्याच्यानंतर आपण सकाळी प्रस्थान होतो पुढे. आणि हे आपला छोटा टेम्पो ज्याच्यामध्ये छोटी छोटी वस्तू असतात, ते बघ आपण डस्टबिन, कॅरी बॅग सर्व घेऊन येतो, कारण की जिथं पण हॉल्स असतात ना तिथं आपण काहीच ठेवत नाही, जेणेकरून इकडं राहणाऱ्या लोकांना काही त्रास नको. तर सर्व आपण गोरी सोबत घेऊन येतो. आणि हे इथं गरम पाण्याचा सकाळी तुम्हाला बघायला भेटेल, तर तो मी तो तुम्हाला सकाळी दाखवेन की गरम पाणी कसं होतं, काय काय गोष्टी घडतात.
ते सर्व बघायला ना. हा डिझेल टेम्पो आहे, इथं पर्सनल गाड्या आहेत सेवेकरींची आणि तिथं आपली वेस्पा आहे. सो आजचा व्लॉग कसं वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला माहिती आहे की पूर्ण माहिती नाही भेटत आहे, पण मी उद्यापासून तुम्हाला प्रॉपर प्रॉपर एकूण एक डिटेल्स, एकूण एक पोरं, एकूण एक गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील आणि खूप सारे इंटरेस्टिंग असेल. सो त्याच्यासाठी तुम्ही व्लॉगमध्ये पहिला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया मस्तपैकी. Bye, good night, Om Sairam, Radhe Radhe.